आमदार निलेश लंके यांच्यावर पक्षविरोधी कारवाईसाठी आम्ही अभ्यास करत आहोत असं राष्ट्रवादी congress पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलंय.
उद्या परवा या संदर्भातली अंतिम बैठक होईल. अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस जागांचं वाटप सन्मानपूर्वक महायुती, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी congress पक्ष, घटक पक्ष, अजून काय राहील घटक पक्ष, अशा सही जी काय असेल त्याचं वाटप परवापर्यंत निश्चितपणाने त्या ठिकाणी होईल.
पण तुम्ही काल म्हणाला होतात की आज जाणार आहे. एक एक दिवस का वाढत चाललाय असं?
असं आहे की maharashtra च्या दृष्टिकोनातून हे संबंध चर्चा करणं, विचारपूर्वक चर्चा करणं, स्ट्रायकिंग रेंज पंचेचाळीस प्लस हे ठेवणं हे उद्दिष्ट असल्यामुळे आम्ही सर्वच गोष्टीचा वेगवेगळे महायुतीचे घटक पक्ष आढावा त्या ठिकाणी घेतो आणि त्या दृष्टिकोनातूनच एका दोन दिवसाचा विलंब हा काय फार असं मला स्वतःला काय धक्कादायक वाटत नाही.
सर, काल सुप्रीम कोर्टात घड्याळ चिन्हासंदर्भात संपूर्ण युक्तिवाद झाला. तुम्हाला घड्याळ चिन्ह वापरायला दिलंय, परंतु ते अटी शर्तींच्या नुसार वापरायला दिलंय असं सातत्यानं जी टीका आहे ती तुमच्या विरोधी पक्षातून, अर्थात शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून जितेंद्र आव्हाड सातत्याने करताना पाहायला मिळत आहेत. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घड्याळ घड्याळ चिन्ह ज्यावेळेस वापरणार त्यावेळेस तिथे ही ही गोष्ट न्याय.
मध्ये मला नम्रपणे निदर्शनास आणायचं आहे की अजितदादा राष्ट्रवादी congress पक्षाची कणा कशी आहे. विजय शिवतारेंची आणि अजितदादांचं काय व्यक्तिगत नाही. दोन हजार एकोणीस सालामध्ये मित्र पक्ष सासवड विधानसभा मतदारसंघामधली जागा संग्राम जगतापांची ती काँग्रेसची जागा, काँग्रेसला विजयी करण्यासाठी एक शरद पवार साहेबांच्या बद्दल विजय शिवतारेंचे उद्गार काढले होते ते पचून ते दादांना पटले नाही. बालवाडीतले काही बोलत असतील आता, ज्यांना अजूनही पवारसाहेब काळाचे आहेत ते काही बोलतील, त्याची काही फारशी आम्ही दखल घेऊ इच्छित नाही. त्याच्यासाठी दादांनी तो विडा उचलला. दादांचं शिवतारेंची जे आलेलं शत्रुत्व आहे ते राष्ट्रवादी congress पक्षासाठी, शरद पवार साहेबांचा अभिमान टिकवण्यासाठी आणि आघाडीचा धर्म पाळण्यासाठी. जे आज टीका टिप्पणी करतायत ती तशी वस्तुस्थिती नाही आहे. हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीमध्ये काय घडलं, दोन हजार चौदा सालामध्ये congress आणि राष्ट्रवादी congress पक्ष पृथ्वीराज चव्हाणांमुळे आणि काँग्रेसमुळेच आम्ही त्यावेळेला स्वतंत्र लढलो. त्याच्यामुळे त्यावेळेला दत्तामामा भरणे अधिकृत राष्ट्रवादी congress पक्षाच्या चिन्हावरती उभे राहिले, ते निवडून आले. एकोणीस सालामध्ये ती झाली परिस्थिती. पण पक्ष टिकवण्यासाठी दादांनी केलेली मेहनत किंवा पक्ष जो उभा आहे त्याच्यामध्ये अजितदादांचं इतकं योगदान दुसरं कोणाचं नाही असा स्पष्टपणाचा दावा आज मी या ठिकाणी करतोय.
त्यामुळे पक्षाला इतके मोठ्या प्रमाणावरती आमदार त्या ठिकाणी निवडून आणता आले. एकोणीसमध्ये आमदार निवडून आणण्यामध्ये सुद्धा अजितदादांचा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे इतक्या आमदारांचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं.
निलेश लंके हे देखील आता.
त्याच्यामुळे आमचा पराजय होऊ शकतो असं बोलण्याची दारुण पाळी युक्तिवादामध्ये त्या ठिकाणी आली. हे सोयीस्करपणाने काही मंडळी त्या ठिकाणी विसरतात. आणि आता मग हे इतके वर्ष वापरले गेले चिन्ह आहे, जनमानसामध्ये रुजू झालेलं आहे. आणि एका बाजूला दुसरे बोलणं, दुसऱ्या बाजूला युक्तिवाद करत असताना हा केविलवाणा युक्तिवाद त्या ठिकाणी करणं, हे जर का आपण लक्षामध्ये आणलं तर त्याच्या पाठीमागे दोन गोष्टी होत्या की आम्हाला मिळालं चिन्ह हे त्या ठिकाणी थांबावं, हा त्याच्या पाठीमागचा अट्टहास होता, तो पूर्णपणाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. आम्ही सर्वजण पूर्णपणाने समाधानी त्या ठिकाणी आहोत.
परंतु ते म्हणतात निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला चिन्ह वापरायला दिलेलं आहे, परंतु अटी शर्तींसह जी जी काही अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याची पूर्तता करून तुम्ही ती वापरा वापरावी असं त्यांचं म्हणणं.
असं आहे, ते स्वतःला डॉक्टर म्हणवतात, वकिली त्यांनी लावली नाही, कदाचित डॉक्टर, ॲडव्होकेट, पुन्हा आर्किटेक्ट असे चार पाच वकिली त्यांनी आपला हे लावावं स्वतःच्या पाठीमागे. अटी शर्ती म्हणजे काय, की आम्ही जाहिरात द्यावी की घड्याळ चिन्ह आमचं आहे. त्यांना जी भीती आहे की घड्याळ चिन्हाच्यामुळे शरद पवारांना मानणारा मतदार हा त्यांना मतदान करणार नाही, ही जी भीती आहे घालवण्यासाठी आम्ही जाहिरात देणार आहोत की आम्हाला घड्याळाचं चिन्ह राष्ट्रवादी congress पक्ष म्हणून मिळालेलं आहे. आता ही ही अटी शर्ती म्हणजे काय, एकदा जाहिरात द्यायची आहे ती, पण घड्याळाचं चिन्ह वापरून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
माढा
पण म्हणूनच माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ काय की सर्रास खोटं बोलणं आणि प्रत्येक गोष्टीचा विपर्यस्त करणं हीच ज्यांची आयुष्यभरातली भूमिका राहिली आहे. हे काय त्याच्यापेक्षा गेले कित्येक दिवस सांगतायत की एकदा जागा वाटप करा, आमच्याबद्दलची कशाला तुम्ही काळजी करताय, तुमच्या वाट्याला पहिल्या जागा किती येत आहेत, कोणत्या येत आहेत ते एकदा जाहीर करा ना. दुसऱ्यांच्या वरती का अजून नाही झालं, काय नाही झालं टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपलं पहिलं बघा बाकून काय आहे ते.
मुख्यमंत्र्यांनी एवढं समजून.